मुघल शासक औरंगजेब याच्या क्रूरतेचे अनेक किस्से आपण इतिहासात पाहिले आहेत. एवढे असूनही औरंगजेबाला आव्हान देणारी भारतातील एक महाराणी होती, जिने छत्रपती राजाराम महाराजांचा जीव औरंगजेबापासून वाचवला होता. या पराक्रमी महाराणीचे नाव होते चेन्नम्मा. या राणीचा इतिहास अपरिचितच आहे. केलाडची राणी चेन्नम्मा यांनी त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर 25 वर्षापेक्षा अधिक काळ राज्य केले. त्यांनी क्रूर औरंगजेबापासून आपले राज्य देखील वाचवले होते. केलाडचा राजा सोमशेखर नायक यांच्याशी चेन्नम्मा राणीचा विवाह झाला. मात्र कट रचून त्यांच्या पतीची हत्या करण्यात आली होती. पतीच्या निधनानंतर प्रजेची सुरक्षा आणि जबाबदारी चेन्नम्मा यांच्यावर आली. त्यांनी अगदी उत्तम रीतीने राज्यकारभार सांभाळला. एकदा राज्यातील लोकांशी चेन्नम्मा संवाद साधत असताना त्यांची भेट छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांच्याशी झाली. राजाराम महाराज साधूंचे कपडे घालून त्यांच्याकडे आले होते. मुघल सम्राट औरंगजेबाने त्यांना मारण्यासाठी सैन्य पाठवले होते. त्यांनी चेन्नम्मा यांना सांगितले, दक्षिणेतील प्रत्येक शासक औरंगजेबाच्या भीतीमुळे त्यांच्या राज्यातून त्यांना जाऊ देत नव्हता. अशा परिस्थितीत चन्नम्मा राणीने राजाराम महाराज यांना राज्यातून जाण्याची आणि गिंगीच्या किल्ल्यात तात्पुरता आश्रय देण्याची परवानगी देण्याची विनंती केली. चेन्नम्माने होकार दिला आणि त्यांनी आश्रय दिला. मुघल सैन्याला हे कळताच औरंगजेबाने चेन्नम्मा यांना धमकीचे पत्र पाठवले. राजाराम महाराज आधीच केल्लाडी राज्यातून निघून गेल्याचे पत्र चेन्नम्मा यांनी औरंगजेबाला पाठवले होते. परंतु राणीचे पत्र औरंगजेबापर्यंत पोहोचण्यापूर्वीच मुघल सैन्याने केलाडीवर हल्ला केला. चेन्नम्माने सागर येथील त्यांच्या लष्करी तळावरून झालेल्या लढाईत मुघलांचा हल्ला यशस्वीपणे परतावून लावला. अखेर राजाराम महाराजांची यशस्वी पलायनाची बातमी किल्ल्यावर पोहोचल्यानंतर औरंगजेबाने गिंगीला वेढा घालण्याचे ठरवले. तेव्हा केलाडी सैनिकांनी मुघल आक्रमणाविरुद्ध शौर्याने लढा दिला. पुढे पावसामुळे युद्ध थांबले. एके दिवशी जान निसार खानला औरंगजेबाचा संदेश मिळाला, ज्यामध्ये राजाराम महाराज गिंगीमध्ये असल्याची माहिती देण्यात आली. मुघलांनी गिंगीकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि केलाडीशी शांतता कराराचा प्रस्ताव ठेवला. चेन्नम्माला त्यांचे राज्य सुरक्षित पाहून समाधान वाटले.